नाही, खाली घ्यायला लागेल त्याच्या माघारी न्यायला लागेल. हा, जा जा जा, आतमध्ये जा, शेडमध्ये जा. हा, जाऊन दे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, गेला, जाऊन दे.
ते वर नका चढू तुम्ही, जा, बाचको नका.
जाऊन दे, जाऊ दे. ए, जाऊन दे, जाऊ पुढे जाऊन दे. ए, घे पुढं, जाऊन दे पुढं.
ती ड्रोन फक्त सांगा बाहेर गेलाय का?
नाही, खाली वायर एक पण नाही.
जाऊन दे सरळ. तिकडे ना, तिकडे ना, लेफ्ट साईडला सरळ जाऊन दे.
त्या दोन नेटच्या मध्ये गल्ली पण आहे स्पीकरच्या
फोटो खिचा तू.
जय वाडीमध्ये.
लेफ्ट साईडला घे आणि सरळ ने.
हम्म.
तिकडे गेला.
मला सांग, या गॅप मधून जाईल?
ते उड्या मारतात.
हा, नाही, त्या साईडला नाही जाणार. त्या दोन नेटच्या मध्ये
वरतून जाईल.
थांब थांब.
खाली नका करू रे काहीतरी.
आणि ऐक, पलीकडे जायला ते काम कर. आता तो वरतून जाऊन दे.
त्याच्या वरून जाऊ दे.
वरतून पलीकडे जा.
वायर येतो, वायर येतो.
नाही, वरतून नाही जाणार, खालूनच जाईल.
वरतून म्हणजे त्या दोन झाडांमध्ये रे राजा.
त्या साईडला, समोर समोर.
हा, समोर. थोडा उजवीकडे घे.
समोरच्या वाडीत, समोरच्या वाडीत.
हा, सो थोडी उजवीकडे घे.
वाडीत पण नाही काय?
हा, राईटला.
पलीकडच्या वाडीत नाही.
खाली घे.
हा, जाऊन दे राईटला तिकडे.
थोडं राईटला घे राजा, राईटला घे थोडं.
वाडीत नाही.
नाही.
शेड मधूनच दिसेल दादा, शेड मधूनच दिसणार तो. शेड मध्ये टाकला असतो.
शेडमध्ये नाही.
शेडमध्ये नाही.
अरे, शेडच्या बाजूला नेट आहे अजून, त्याच्या बाजूला अजून एक नेट आहे मध्ये.
हम्म, थांब बघूया, थोडं चेक करूया.
अरे, दोन अशा दोन नेट आहेत, मध्ये गॅप आहे. हाय तो काय माय स्विच ऑफ आहे फोन.
काल दिसला असता पटकन.
अरे, त्याच्यावर उडी मारली, त्याला काय दिसला असता?
त्याच्या आतमध्ये घरात कोण होतं? त्याने पटकन खिडकी लावली.
हा, मग तो मामा आहे.
त्याने खिडकी लावली.
तो अटॅक आला नाही तर बरा आहे. हो.
आदमी है.
हा, मोबाईल स्विच ऑफ आहे.
हा, आमचं हे पण आहेत इकडं, आंबेपूरचं पण हे आहेत.
तेच आहे.
तेच आहेत ना?
देवगडचं.
हे आहेत आंबेपूरच्या ह्याच्यात, ह्याच बिल्डिंग मध्ये आहेत समजलं.
हा, आम्ही ते बघितला, पण शेडीमध्ये नाहीये.
हा, इथून नाही मार, तिकडे गेला ना तो.
तू तिथेच थांब. तू इथे थांबून मला ते तिकडे.
Incoming voice call from Sahil B V.
फक्त त्याही फोटो पाठवला, त्याच्यानंतर दिसला नाही, बाहेर आला नाही तो, नेटचे मागच आहे तिथे.
हे बघ, हे बघ, हे बघ, काका इथे.
हो, बघा तिकडं.
पुढे काका.
हे काय खिडकीत आहे?
मोबाईल स्विच ऑफ आहे तुमचा. मोबाईल स्विच ऑफ आहे, मोबाईल चालू कर. सात नंबर मध्ये जा. अरे, सात नंबर मध्ये जा हो.
मोबाईल चालू करा, मोबाईल.
हा?
बंद पडला.
नाही
पण कुठे तुम्हाला शेवटचा कुठे दिसला?
अरे, त्यांच्या अंगावर उडी मारली, सहा नंबरला उडी मारली. मग? तीन नंबरला जा, तीन नंबरला. तीन नंबर मध्ये जाओ, खिडकीतून बघा त्या इकडं नेट मध्ये. तीन नंबरच्या खिडकीतून बघ.
ट्रॅफिक मध्ये तिथं ट्रॅफिक
हा ही आतमध्ये
अंदर नाही गेला.
हा, तिथे बघितलं, त्यात बघितलं.
नाही बघ, मग ही अजून एक नेट आहे ना.
ते काय बोलतेत बघ. हो, एक एक मिनिट, सगळ्यांनी शांत बसा. तुम्हाला शेवटचा कुठे दिसला? हा,
तिकडे उडी मारली तिचा आहे तो.
किती वेळा इकडे गेला.
नाही, आत्ताच
हम्म.
एक एक मिनिट.
बारा सदतीसला इथं बसलेला आहे.
आता आता एक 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 मिनिट.
हा, पण अरे पण आता मेसेज आलाय, चोवीस तास लाईव्हलाच आहे.
तुम्हा दोन मिनिटं, ते काय बोलतात ते समजू दे, ते काय बोलतात ते समजू दे.
तिकडून नेट मागे आहे, नाही दिसत.
तुम्हाला तुम्हाला शेवटचा आत्ता कुठे दिसला? हा.
हम्म. परत यायचं. तर आतापर्यंत ड्रोन उडवला आहे, आपल्याला ब- दिसलेला नाही तो. अ, बघूया, परत अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय मी. अ, ह्या समोरच्याच वाडीमध्ये आहे तो आणि तशी गाई वगैरे आहेत बांधलेल्या. आणि आता ड्रोन शूट चालू आहे आणि ड्रोनच्या सहाय्याने त्याला शोधतात. तो कुठेतरी शांत बसलेला आहे एक साईडला. तर बघूया आपल्याला तो दिसतोय का ते. थोड्या वेळात मी परत येतो.